देशभरात वाढत्या ऑनलाईन सट्टेबाजी आणि जुगारांमुळे तरुण पिढी त्यांच्या आहारी जात असल्याची गंभीर समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकारनं एक मोठं पाऊल उचललंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्रीय मंत्रिमंडळानं ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीसला मंजुरी दिली असून हे विधेयक बुधवारी लोकसभेत मांडलं असल्याची माहिती खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी दिली आहे.
काल पार्लमेंटचा शेवटचा दिवस होता. वीस तारखेला लोकसभेमध्ये आणि एकवीस तारखेला राज्यसभेमध्ये ऑनलाईन गेम बंदीचा निर्णय घेण्यात आला आणि हे अमेंडमेंट किंवा हे बिल आपल्या देशाचे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांनी मांडलं आणि ते एकमतानं मंजूर झालं. याचा फायदा सर्व युवकांना होणार आहे, कारण गॅम्बलिंग करणं त्यामुळे काही युवक आत्महत्या करत होते आणि जे मध्यमवर्गीय होते किंवा ते गरिबी रेषेच्या खाली जात होते, म्हणून खूप चांगला निर्णय आहे. पण दुर्दैव याच्यामध्ये असं आहे की यामध्ये विरोधी पक्षाची खासदार कोणीही सामील झालं नाही आणि ते वॉकआउट करून निघून गेले. म्हणून मी त्यातला एक साक्षीदार आहे. मी स्वतः हे बिल मंजूर व्हावं म्हणून राज्यसभेमध्ये हात उंचावून त्यांना मदत केलेली आहे, पाठिंबा दिला आहे. ओके.